कुर्डुवाडी येथील ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यालयामध्ये संपन्न झाली. प्रथमतः राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी फेस्कॉम पुणे प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष हनुमंत कुंभार व समन्वय समितीचे सचिव अर्जुन गाडे यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याची माहिती सांगितली. सदर प्रसंगी अध्यक्ष गणेश व्यवहारे, उपाध्यक्ष नारायणराव कारंजकर, समाजभूषण उत्तरेश्वर जानराव रामचंद्र डांगे, भीमसेन मिसाळ, सुनील तात्या शिंदे, मिलिंद चव्हाण, संजय तुपारे, बाळासाहेब शेंडगे, अशोक पाटील, शाहू सोनावणे, श्रीमंत वाळके, शिवाजी डांगे, वाहिद शेख, सुभाष चौधरी, अरुण पवार, चांदमौला शेख, ॲडव्होकेट जानराव, मिसेस जानराव आदी ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कुर्डुवाडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं प्रत्येक महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी साजरी केल्या जातात, त्यामुळे त्यांचं सर्व जनतेमधून कौतुक होत आहे.
आज छत्रपती शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती कुर्डवाडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे आणि कुर्डवाडी ज्येष्ठ नागरिक संघ हा फेस्कॉमचे अंगीकृत उद्दिष्टानुसार विविध उपक्रम, विविध कार्यक्रम करून एक आगळा वेगळा आदर्श निर्माण करत आहे. अशा प्रकारच्या या जयंतीच्या निमित्तानं कुर्डवाडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्याला मी पुणे प्रादेशिक विभागाचा अध्यक्ष कुंभार गुरुजी मनापासून शुभेच्छा देतो. पुढील वा-, वाटचालीस त्यांच्या शुभेच्छा.
अधिकाऱ्याला शाहू महाराजांनी सांगितलंय. आणि तो लहान मुलगा म्हणजे बालगंधर्व, तो लहान मुलगा म्हणजे बालगंधर्व. आणि मग या महाराष्ट्राला बालगंधर्व देण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं आहे. इतकं महान काम, इतका राजा, म्हणूनच म्हटलेलं आहे की असा राजा पुन्हा होणे नाही, असा राजा पुन्हा होणे नाही. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आपल्याला. पुन्हा हा या ठिकाणी शाहू महाराजांची जयंती साजरी केली गेली. या ठिकाणी पुणे प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष माननीय कुंभार गुरुजी या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीने त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो आणि माझं मी या ठिकाणी लाभलेलं भाषण संपवतो. जय.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.